नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा निरूपाला खूप सुनावते आणि आतमध्ये निघून जाते. निरूपाची इथे चिडचिड होत असते. निरूपा म्हणते, तिची एवढी हिंमत, माझ्याच घरात मला ऐकवते ती, आता येऊ दे तिला बाहेर, मग बरोबर तिची खरडपट्टी काढते. निरूपाची आपलीच बडबड चालू असते आणि तेवढ्यात तिथे सत्या आणि आजी येतात. सत्याला बघून निरूपा घाबरते. सत्या निरूपाला विचारतो, काय झाले, काय चाललं का इथे? निरूपा काहीच उत्तर देत नाही. घरातले सगळे तिथेच असतात पण ते काही बोलत नाही. सत्या मीराला आवाज देतो. मीरा बाहेर येते. मीराच्या डोळ्यात पाणी असतं, ती उदास असते. मीरा काहीच सांगत नाही. सत्या म्हणतो, अरे बाप, तू तरी काहीतरी सांग मला, मीराचा चेहरा असा का झालाय? कोणी काही बोललंय का तिला? मीरा पुढे येते आणि तिच्या हातामध्ये असलेले दागिने ती पुढे करते. मीरा म्हणते, हे दागिने आजीने जे दागिने दिले होते त्यातले काही उरलेत, हे ते दागिने आहेत आणि बाकीचे दागिने लवकरच मी तुमच्या हातात आणून देईन. मला तुम्ही लग्नात दिलेले दागिने पण नकोय आणि आजीने दिलेले दागिने पण नकोयत, घ्या, मला तुमचा एकही दागिना नकोय. असं म्हणून मीरा निरूपाच्या हातावरती दागिन्यांची पिशवी ठेवते. निरूपा आजींना म्हणते, बघा हो सासूबाई, तुमची नातसून कशी माझ्यावरती आवाज चढवते येते. सत्या म्हणतो, ए निरूपा, तू गप्पा बस, आधी मीराचा चेहरा नीट बघ आणि तू काय सांगतेस ग, ती आवाज चढवते. सत्या मीराला विचारतो, धुमके तू काय झाले, तुझ्या डोळ्यात पाणी कसं काय आले, काय झालं का इथे? मीरा काही बोलत नाही, काही सांगत नाही. निरूपा म्हणते, इथे काहीही झालेलं नाहीये, तुझी बायको तिचा स्वभावच आहे, जरा काय झालं की डोळ्यात पाणी आणायचं आणि रडत बसायचं, हिच्यामुळे सगळ्या घराला नरपटी लागली आहे. आजी निरूपाला ओरडतात. आजी म्हणतात, निरूपा एक शब्दसुद्धा तर तोंडातून काढू नको, अगं तोंड आहे की गटार, चांगलं बोलता येत नसेल ना तर वाईट पण बोलू नकोस. सत्या मीराकडे येतो आणि म्हणतो, धुमके तू, अगं काय झालं मला सांग ना. मीरा म्हणते, काय सांगायचंय, काही नवीन असेल तर सांगेन ना मी. अहो तेच होतंय जे आधी होत आलं होतं. मी माझ्या घरातून काही घेऊन आले नाही, हे श्रीमंत लोक आहेत, मी भिकाऱ्याच्या घरची आहे, नेहमी मला हेच ऐकवलं जातं, फक्त शब्द वेगवेगळे असतात. आता तर मला त्या सगळ्यांचा काही फरक पण पडत नाहीये. आजी निरूपाला म्हणतात, निरूपा हे काय ऐकते मी, काय चाललं काय या घरामध्ये? निरूपा म्हणते, पण मी काहीच खोटं बोलले नाही, जे बोलले ते सरळ खरं खरं बोलले. मीरा म्हणते, म्हणजे माझे बाबा बाबांच्या ट्रेन खाली येऊन गेले आणि त्यांनी सगळं मुद्दाम केले, हे खरं आहे का सगळं? माझं लग्न व्हावं, या घरात मला येता यावं म्हणून त्यांनी हे सगळं केलं, हे खरं आहे का? आणि माझ्या आईने बाबांना फूस लावून माझं लग्न या घरात लावून दिलं, हे खोटं नाही आहे का? आणि हे सगळं फक्त घरातल्यांसमोर नाही तर बाहेरच्या लोकांसमोर पण काय ऐकवलं तुम्ही? रियाच्या आईवडिलांसमोर काय ऐकवलं? निरूपा म्हणते, तू मुद्दाम हे सगळं करतेस ना, मुद्दाम सत्यासमोर एकाचं दोन करून सांगतेस ना?
सत्या निरूपाला म्हणतो, निरूपा तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हे सगळं बोलायची? निरूपा म्हणते, मी काहीच बोलले नाही, तुझ्या बायकोनेच उलट हे सगळं बोलली आहे आणि माझ्या हातामध्ये दागिने आणून ठेवलेत. अर्धे दागिने विकले आणि अर्धे माझ्या हातात ठेवले. मी काय तिच्याकडे काही मागायला गेले नव्हते. सत्या म्हणतो, धूमकेतू, हे सगळे दागिने माझ्या बापाचे आणि आजीच्या कष्टाचे आहेत, त्यामुळे तुला हे दागिने द्यायची कोणाला काही गरज नाही आहे. आजी म्हणतात, निरूपाला हे दागिने द्यायची काही गरज नाही आहे. मीरा, हे दागिने तुझं स्त्रीधन आहे आणि हे मी तुला दिले, त्यामुळे हे दागिने तिला देण्याची काहीच गरज नाही आहे. आणि या निरूपाला घाबरायची काही गरज नाही आहे. तिने झुकवलं म्हणून झुकायची अजिबात गरज नाही आहे. तू तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. मीरा म्हणते, नको, मला कुठलेच दागिने नको, मला माझ्याजवळ कुठलेच दागिने ठेवायचे नाही आहेत, नाहीतर या सतत माझा अपमान करत राहणार आणि तेही कोणासमोरही. आणि मला माझ्या घरच्यांना वाईट साईट बोललेलं अजिबात चालणार नाही आहे. घ्या तुम्ही सगळे दागिने घेऊन टाका, मला काही नको आहे तुमचं. निरूपा म्हणते, बघा अजूनही खोटं बोलते, अजून सगळे दागिने कुठे दिलेत? लग्नामध्ये मंगळसूत्र दिलं होतं ते तरी कुठे दिले हिने? मीरा म्हणते, मला माहिती होतं तुम्ही हे असंच काहीतरी बोलणार. मीरा सत्याला म्हणते, देवासमोर एक धागा ठेवलाय, काळा धागा आहे, प्लीज मला तेवढा आणून द्या. सत्या देवासमोरचा काळा धागा घेऊन येतो. मीरा सत्याला म्हणते, हा धागा माझ्या गळ्यामध्ये तुम्ही मंगळसूत्र म्हणून बांधाल का? सत्या मीराच्या गळ्यात तो काळा धागा बांधतो आणि मीरा आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून निरूपाच्या हातावर ठेवते. आणि मीरा निरूपाला म्हणते, मला तुमचा एकही दागिना नकोय, माझा नवरा माझ्यासोबत आहे ना, बस मला तेवढं पुरेसं आहे. आणि आमचं नातं 7 जन्मासाठी पुरेल एवढं घट्ट आहे, कारण देवानेच आमचं नातं बांधलंय, नाहीतर माझं लग्न या पंकजसोबत झालं असतं. मीरा आजींना म्हणते, आजी कसं आहे ना, या दोघींच्या बाबांनी या दोघींसाठी खूप पैसा कमवून ठेवला असेल, पण माझ्या बाबांनी माझ्यासाठी खूप पुण्याई कमवून ठेवली आहे, त्यामुळे माझं काही वाईट होणार नाही, कधीच नाही होणार. देव नेहमीच माझं चांगलंच करणार, म्हणूनच तर माझं लग्न ह्यांच्यासोबत झालं. आजी म्हणतात, पण मीरा अगं तू रिकाम्या गळ्याने. मीरा म्हणते, आजी रिकामा गळा कुठे? त्यांनी काळा धागा बांधलाय ना, यातही तेवढीच ताकद आहे. आता हेच माझं मंगळसूत्र आहे. आता मला माझा स्वाभिमान जपायचाच आहे, माझा आणि माझ्या दादांचा. आजी म्हणतात, मीरा तू अगदी बरोबर करतेस आणि मी तुझ्यासोबत आहे. निरूपा म्हणते, मी असंच बोलत होते, ए घे बाई तुझं मंगळसूत्र घेऊन टाक. मीरा म्हणते, मला नकोय ते मंगळसूत्र, माझ्या नवऱ्याने बांधलेला कुठलाही धागा माझ्यासाठी पुरेसा आहे, माझ्यासाठी मंगळसूत्रच आहे ते. माझ्यासाठी सगळ्यात मोलाचा दागिना माझा नवरा आहे आणि माझा नवरा माझ्यासोबत आहे. सत्या मीराचा हात धरतो. सत्या निरूपाला म्हणतो, निरूपा हे सगळं तू दागिन्यांसाठी केलंस ना, आता बघच हा सत्या काय काय करतो ते. आता येत्या दसऱ्यापर्यंत मी माझ्या बायकोला नाही सोन्याने मढवली ना तर नाव सत्या लावणार नाही.
मीरा म्हणते, आणि मी पण माझ्या नवऱ्याने केलेले दागिनेच मग आता अंगावरती चढवणार, तोपर्यंत मी साधं मंगळसूत्रसुद्धा घालणार नाही. आणि अजून एक, यापुढे माझ्या घरच्यांविषयी, माझ्या दादांविषयी काहीही वाईट साईट बोलायचं नाही आणि जर कोणी बोललं तर मी ते ऐकून घेणार नाही. मीरा निरूपाला ठणकावून सांगते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा सत्या रूममध्ये येतात. मीरा रडत असते. सत्या म्हणतो, मीरा आता असं रडून चालणार नाही हा, तुला आता खंबीरपणे ताठ उभं राहायचे. तुला जे काही हवं असेल ना तू आता मला सांगायचं, मी तुला सगळं आणून देईन. धुमके तू, मी तुझ्यासाठी काहीही करेल. तर थोड्या वेळाने आजी सत्याला म्हणतात, सत्या त्या निरूपाचा अति झाले, तिच्या पापाचा घडा भरलाय, आता वेळ आली आहे, तुला तुझी सत्यागिरी दाखवावीच लागणार. सत्या म्हणतो, आजी एवढंच ना, आता तुझी इच्छा मी पूर्ण करतो की नाही बघ. आजी विचारतात, कसं करणार आहेस? सत्या म्हणतो, आजी आता मी जे सांगतो ना तेवढंच कर, मग झालं सगळं आपल्या मनासारखं होणार. आजी मोठमोठ्याने निरूपाला आवाज देतात. निरूपा तिथे येते. निरूपा म्हणते, काय झाले? आजी म्हणतात, ए निरूपा, तुझे सगळे दागिने आणून माझ्या हातात ठेवायचे आणि तुझी ती पार्लरवाली सून, तिला पण सगळे दागिने हातात माझ्या आणून द्यायला सांग. निरूपाला एकदम धक्का बसतो, शॉक लागतो. आजी दागिने मागून घेतायत म्हणजे आजी आता आपल्याला दागिने परत कधीच देणार नाही अशी त्यांना तिला भीती वाटते.